मित्रांनो, मी खूप वेळा चॅनलवरती कमेंट वाचल्या की सर आम्हाला काठेवाडी शेळ्या पाहिजे, काठेवाडी शेळ्या कुठे आढळल्या तर सांगा. तर अतिशय टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. अं, उत्कृष्ट टॉप क्वालिटी काठेवाडी आणि तुम्ही ते व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारे त्यांची वंशावळ आहे, कशा प्रकारे क्वालिटी आहे. मित्रांनो, याच त्या टॉप क्वालिटी काठेवाडी शेळ्या आहे. सध्या स्थितीला या सर्व शेळ्या गाभण अवस्थेमध्ये आहे. जवळपास बारा ते पंधरा शेळ्यांचा लॉट आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थाने जर उत्कृष्ट शेळीपालन करायचं असेल तर अशाच अं, खनाळ क्वालिटीच्या शेळ्या पाहिजे, ज्या की दोन ते तीन पिल्लांना आरामशीर जन्म देऊ शकतात आणि त्यांचं पोटही आपल्या दुधाने आरामशीर भरू शकतात. तर अं, शेळ्या जर तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. संपर्क थोडा लवकर करण्याचा प्रयत्न करा, कारण क्वालिटीच्या शेळ्या ह्या जास्त दिवस स्टॉकमध्ये राहत नाही, खूप लवकर विक्री होतात. म्हणून लवकरात लवकर संपर्क करण्याचा प्रयत्न करा आणि आम्ही तुम्हाला या शेळ्या योग्य दरात मिळवून देण्याचा प्रयत्न करू. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.